गतीनं सुरू आहे. अपेक्षा आहे की येत्या काही दोन तीन महिन्यामध्ये याच्यात हाय स्पीड रेल्वेचा देखील ट्रायल होऊ शकतो आणि आपल्याला थेट बीड ते मुंबई नव्हे, वडवणी, मौज, घाटसावळी ते मुंबई रेल्वे प्रवास लवकरच शक्य होणार आहे. माझ्या मागं जे आहे ते मौज या गावचं रेल्वे स्थानक आहे आणि आताच बीड ते वडवणी रेल्वे जो ट्रायल झाला तो इथूनच झाला होता. हाच तो रेल्वे ट्रॅक आहे आणि हे मौज या गावासाठीचं आणि परिसरातील इतर गावासाठीचं रेल्वे स्थानक आहे. या ठिकाणी ट्रॅक देखील बनवण्यात येत आहेत आणि तुम्ही बघू शकता की आता परळी जवळ आलेली आहे बीडच्या. आधी नगर ते बीड टप्पा झाला, आता बीड ते वडवणी आणि वडवणी ते शिरसाळा किंवा त्याच्या पुढचा असा टप्पा होईल आणि त्यानंतर परळी रेल्वेसोबत जोडलं जाईल. मात्र आज आपण हा विशेष व्हिडिओ बनवत आहोत मौज या गावामध्ये. गावापर्यंत आता युद्ध पातळीवर या रेल्वेचं काम चालू आहे. माझ्या मागं रेल्वे स्थानकासंबंधीचे जे काही काम आहे ते बा चालू आहे. याच्यामध्ये रेल्वेचं तिकीट काउंटर, याच्यामध्ये स्वच्छतागृहाची व्यवस्था, यासोबतच या रेल्वे स्थानकावर येण्यासाठीचे जे पर्यायी रस्ते आहेत ते सगळे बनवण्यात आले आहेत. त्या तिकडं तिकडं दाखवाले जेसीबीचं काम चालू आहे. त्याच्यामध्ये प्लॅटफॉर्म हा बनवण्यात येत आहे आणि याच्या थोडंसं बाजूला इकडे याच्या थोडंसं बाजूला इकडे बाबळखुंटा गाव आहे आणि ते मौज गाव आहे. त्यानंतर गोरक्षनाथ टेकडी संस्थान बी तिथून दिसतंय. अशा पद्धतीने हे रेल्वेचं काम खूप गतीनं सुरू आहे. अपेक्षा आहे की येत्या काही दोन तीन महिन्यामध्ये याच्यात हाय स्पीड रेल्वेचा देखील ट्रायल होऊ शकतो आणि आपल्याला थेट बीड ते मुंबई नव्हे, वडवणी, मौज, घाटसावळी ते मुंबई रेल्वे प्रवास लवकर. हे असेल रेल्वे स्थानकाच्या पाणी पिण्याची व्यवस्था आणि याच्या पुढं आणा इकडे. याच्या पुढं या ठिकाणी तिकीट काउंटर, शौचालयाची व्यवस्था अशा पद्धतीचं असणार आहे.
रेल्वे स्थानकामधील हा मधला भाग ज्याच्यामध्ये विविध सेवा असतील रेल्वे संबंधीच्या, तिकीट काउंटर म्हणजे इथं बसण्यासाठी असू शकतं. आता आतापर्यंत काही याचं काही लावलेलं नाही, मात्र इथं सध्या मजूर जे काम करत आहे ते या ठिकाणी आहे. आणि या पद्धतीनं येत्या दोन चार महिन्यामध्ये जेव्हा पूर्ण वेळ रेल्वे येईल त्यावेळेस या रेल्वे स्थानकाचा फायदा प्रवाशांना घेता येणार आहे. आणि मौजच्या रेल्वे स्थानकाला येण्यासाठी इकडनं एक रस्ता असेल आणि इकडनं एक रस्ता असेल, असे दोन रेल्वे स्थानका म्हणजे दोन ठिकाणाहून या रेल्वे स्थानकावर येता येणार आहे. सिंगल पटरीचं हे रेल्वे स्थानक असणार आहे. आपण याच पद्धतीने बीड ते वडवणीपर्यंत रेल्वे स्थानकाची माहिती या येणाऱ्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत.